महायुतीत जर कोणी चुटपुट त्रास देत असेल तर त्याचे कान टोचण्याची भूमिका त्यांच्या वरिष्ठांनी घ्यावी, अन्यथा अरेला कार्य करण्याची भूमिका शिवसैनिकांना जमते, अशा शब्दात उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी महायुतीतल्या सहकारी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांना जाहीर तंबी दिली आहे. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आटपाडी तालुक्यातील MIDCला आत्ताच तांत्रिक मंजुरी दिली असं जाहीर केलं. विट्यात आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मंत्री देसाई म्हणाले, सत्तेमध्ये तिसरा पक्ष आल्याने मंत्रिमंडळाचा विस्तार वेगळ्या पद्धतीने झाला, अन्यथा आमदार बाबर हे कधीच मंत्री झाले असते. आता नव्याने आलेले काही लोक त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. आता असा एखादा चुटपुट नेता उलट काही करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांचा बंदोबस्त करण्यात येईल. आमदार अनिल बाबर यांना त्रास देण्याची भूमिका कोणी घेत असेल तर त्यांचे कान टोचण्याची भूमिका त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी घ्यावी, अन्यथा आरेला कार्य करण्याची भूमिका शिवसैनिकांना माहिती आहे. हा विषय आम्ही महायुतीच्या आगामी समन्वय समितीच्या बैठकीत घेणार असल्याचा इशाराही देसाई यांनी दिलाय. miraj sangli रोडवरील कृपामाईजवळ रेल्वे मार्गावरील नवीन पुलाला मंजुरी मिळून तो सुरू होईपर्यंत जुन्या पुलाची डागडुजी करून तो पूल सुरू राहणार आहे, अशी माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली आहे. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोबत पुण्यामध्ये आज बैठक झाली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या बाबतची माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पत्रकारांना दिली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या पाठपुराव्यामुळे sangli जिल्ह्यातील रेल्वे विभागाच्या बाबतचे 4 महत्त्वाचे निर्णय मार्गी लागलेत. miraj sangli रोडवर कृपामाईजवळ 55 वर्षांपूर्वीचा असणारा जुना पूल धोकादायक बनलाय. रेल्वे विभागाने या मार्गावरील जड वाहतूक बंद करण्याचे आदेश दिले होते, मात्र या मार्गावर आवश्यक असा पर्यायी रस्ता नाही. त्यामुळे या जुन्या पुलाची डागडुजी करून हा पूल सुरूच राहणार आहे. तातडीने नवीन रेल्वे पुलाची मंजुरी मिळून तो सुरू होईपर्यंत आत्ताचा जुना रेल्वे पूल सुरूच राहणार आहे. नवीन पूल हा 6 पदरी पूल असणार आहे. याबाबत पुण्यातील बैठकीत तत्वतः मान्यता मिळाली आहे, अशी माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली. आष्टा येथे मोदी सरकार संकल्प विकास रथाचे प्रक्षेपण मोदी सरकार या नावास विरोध दर्शवत आष्टा येथील युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव विनय कांबळे यांनी बंद केले. आष्टा नगर परिषदेजवळ नगर परिषदेच्या वतीने मोदी सरकार संकल्प विकास रथाचे स्वागत करण्यात आले. यावेळी या रथावर व परिसरातील बॅनरवरती मोदी सरकार या नावास आक्षेप दर्शवत maharashtra प्रदेश काँग्रेसचे प्रदेश सचिव तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे राज्य सेक्रेटरी विनय कांबळे यांनी बंद करून बॅनर हटवण्यास भाग पडले. यावेळी त्यांनी रथासमोरच खुर्ची टाकून ठिय्या मांडला होता. तर महागाई, सुशिक्षित बेरोजगारी, शेतकरी विषयी सरकारची कोणतीच ठोस उपाययोजना नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ते म्हणाले, गॅस, पेट्रोल, डिझेल आणि खाद्यपदार्थांचे दर गगनाला भिडले असताना या विकास रथावरती भरमसाठ खर्च या सरकारने केलाय. एक कॅलेंडर 300 रुपयांचं छापले. विकास कामाची पुस्तिका, पाम्पलेट आदी साहित्यांवरती करोडो रुपयांचा अक्षरशः चुराडा केलाय. एवढे पैसे जनतेवरती खर्च केले असते तर गॅस आणि पेट्रोलचे दर कमी झाले असते. पंतप्रधान हे भारत देशाचे आहेत, आम्ही त्या पदाचा सन्मान करतो, पण भारत सरकार विकास रथ याऐवजी मोदी सरकार असा प्रचार करण्यास आमचा विरोध असल्याचं ते म्हणाले. कोल्हापूर sangli मार्गावर भरधाव कार चालकाचा ताबा सुटल्याने बॅरिगेट तोडून थेट कृष्णा नदीत गाडी कोसळली. या घटनेत दोघेजण जखमी झालेत. रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या अपघातानंतर कोल्हापूर sangli मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली. क्विड कायगर कार जयसिंगपूरहून sangli च्या दिशेने निघाली होती. कृष्णा नदीवरील जुन्या अंकली पुलावरून जात असताना चालकाचा ताबा सुटल्याने पुलाचे बॅरिकेड तोडून कार नदीपात्रात कोसळली. या घटनेत कारचा चक्काचूर झालाय. एअरबॅग खुला झाल्याने दोघेही बचावले असले तरी त्यांना दुखापत झाली आहे. अपघातग्रस्त कार अहमदनगर येथील असल्याचं समजते. जखमींना sangli येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघातानंतर पुलावर बघ्यांनी गर्दी केल्याने कोल्हापूर sangli मार्गावर वाहतुकीची कोंडी झाल्याने वाहनांच्या रांगा लागल्या. विटा येथील खून प्रकरणातील संशयित आरोपीने कारागृहात जाण्यापूर्वीच पोलिसांच्या हाताला हिसडा मारून बेड्यांसह पळालाय. पुण्यातील रुग्णालयातून उपचार घेऊन कारागृहात येत असताना मध्यरात्री घटना घडली आहे. लक्ष्मण अण्णा चौगुले असं पलायन केलेल्या बंदीचं नाव आहे. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. या घटनेची नोंद sangli शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान पोलिसांची 2 पथके शोधासाठी रवाना करण्यात आली होती. 5 तासानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने गाव भागातील जनावर बाजार परिसरातून त्याला जेरबंद केलंय. खानापूर तालुक्यातील विटा येथील 2018 साली झालेल्या एका खून प्रकरणात संशयित लक्ष्मण चौगुले याला अटक करण्यात आली होती. सध्या तो sangli च्या मध्यवर्ती कारागृहात बंदी म्हणून आहे. त्याला काही दिवसांपूर्वी आजार झाला होता. यासाठी त्याच्यावर उपचार करण्यासाठी सर्वप्रथम sangli तील सिव्हिल रुग्णालय आणि त्यानंतर कोल्हापूरमधील CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याला पुढील उपचारासाठी पुण्यातील ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर त्याला पुन्हा काल रात्रीच्या सुमारास jilha कारागृहात पोलीस अंमलदार घेऊन आले. कारागृहाच्या बाहेर आल्यानंतर त्याने पोलिसांच्या हाताला हिसडा मारून बेड्यांसह पलायन केलं. पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मिळून आला नाही. घडलेल्या या घटनेनंतर पोलीस दलात खळबळ उडाली. यानंतर तातडीने त्याच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली होती. 5 तासांच्या शोध मोहिमेनंतर तो जनावर बाजार परिसरातील एका बांधकामाच्या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्याला सापळा लावून ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान कारागृहाबाहेरून पोलिसांच्या सुरक्षेतून खुनातील आरोपीने पलायन केल्याने पोलिसांवर प्रश्न निर्माण झालेत. याची गंभीर दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील घेतली आहे.
sangli पेठ रस्त्याची निविदा प्रक्रिया झाली, पण प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यासाठी नागरिक जागृती मंचच्या वतीने पाठपुरावा केला होता, त्याला अखेर यश आलंय. या रस्त्याच्या कामासाठी कंपनीकडून मशिनरी दाखल झाल्या. सोमवारपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्याची आशा आहे. दरम्यान या कामाची मुदत 2 वर्ष आहे, त्यामुळे 2026च्या सुरुवातीला sangli पेठ रस्ता पूर्ण होणं अपेक्षित आहे. sangli पेठ हा सुमारे 41 किलोमीटरचा रस्ता गेले अनेक वर्ष चर्चेत आहे. अनेक आंदोलनानंतर हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग करण्यात आला. महामार्ग प्राधिकरणाने रस्त्याच्या चौपदरीकरणाचा आराखडा तयार केला. केंद्राने याला मान्यता दिली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या रस्त्यासाठी 881 कोटी 87 लाख रुपये मंजूर केले. निविदा प्रक्रिया झाली. राजस्थान येथील RSB infrastructure या कंपनीला रस्त्याच्या कामाचा ठेका मिळाला. प्रत्यक्षात कामाला सुरुवात न झाल्याने नागरिक जागृती मंचने पाठपुरावा केला होता. अखेर कंपनीकडून मशिनरी दाखल झाली आहे. सोमवारी या कामाला सुरुवात होणार आहे. मिरजेतील मिशन चौक येथे विनापरवाना सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर महात्मा गांधी पोलिसांनी छापा टाकलाय. शंकर मुरलीधर जाधव असं बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करण्याचं नाव आहे. पोलिसांना एका बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मिशन चौक येथील वेलनेस मेडिकल समोर बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्डा आहे. त्यावर महात्मा गांधी पोलिसांनी छापा टाकला असता त्यांनी एक गॅसची टाकी, वजन काटा आणि मिशन असं साहित्य जप्त करून शंकर जाधव याला ताब्यात घेतले. तर पोलीस हे आपल्याला ॲक्शन मोडवर दिसून येतात, पण पुरवठा विभाग आणि अधिकारी मात्र झोपेच्या सोंगेत असल्याचं चित्र सध्या दिसून येते. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत. सत्ताधाऱ्यांनी देशावर 205 लाख कोटी रुपयांचं कर्ज केले असून यातून लाखो युवकांच्या हाताला काम देऊन देशातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देता आली असती. मात्र सत्ताधाऱ्यांनी अनेक बड्या उद्योगपतींचे लाखो रुपयांचे कर्ज माफ केल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार जयंत पाटील यांनी साखराळे येथे बोलताना केली आहे. सध्या देशातील समस्या सोडवण्यापेक्षा सत्ताधारी मंडळ भावनेचे राजकारण करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. साखराळे येथे एक तास राष्ट्रवादीसाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी या उपक्रमात ते बोलत होते. यावेळी जयंत पाटील म्हणाले, देशावर कर्जाचा डोंगर वाढत असून दिवसेंदिवस रुपयांचे अवमूल्यन होत आहे. देशात अशीच परिस्थिती राहिल्यास श्रीलंकेसारखी राजकीय अराजकता देशात घडेल. सध्या देशात महागाई, बेकारी, शेतीमालास भाव आदी देशासमोरील प्रश्नांवर चर्चा केली जात नाही. भावनेच्या राजकारणास प्राधान्य दिलं जात असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी बोलताना केला. जत पूर्व भागातील अंकलगी येथील दोन्ही तलाव कोरडे ठाक पडलेत. गावावर दुष्काळाची भीषण छाया पडली. अंकलगी गावाला तात्काळ मदत करावी तसेच विस्तारित योजना मार्गी लावावी या मागणीसाठी अंकलगी ग्रामस्थ सोमवारपासून गावातील महादेव मंदिरासमोर आमरण उपोषण करणार आहेत. अंकलगी येथे 2 साठवण तलाव आहेत. हे दोन्ही तलाव कोरडे पडलेत. कोरड्या पडलेल्या या अंकलगी तलावातून यापूर्वी सोन्याळ, माडग्याळ, संख, तिकुंडी, जाडर बोबलाद, पांढरेवाडी, कोळगिरी, गुलगुंजनाळ, बेळुंडगी, हळ्ळी, बोबलाद, सुसला, दडीवर्जी, दरीकोरनूर, कोबोबलाद, करेवाडी, तिकोंडी, करेवाडी, खडनाळ, गिरगाव, कागनरीसह अन्य गावाला टँकरने पाणी पुरवठा करण्यात आलाय. पण आज अंकलगी ग्रामस्थांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. जनावरांचे हाल सुरू असून जनावरांना पिण्यासाठी पाणी आणि चारा मिळणं देखील कठीण झाले. तात्काळ प्रश्न मार्गी लावावा अशी आग्रही मागणी ग्रामस्थांनी केली आहे.